श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. कोणतीही गोष्ट तोडून टाकणं सोपं असतं, पण जोडण्यासाठी कौशल्य आणि सावधगिरीच लागते. आता आपण विचार करा, आपण आपल्या आयुष्यात एखादी गोष्ट करत असताना ती जोडण्याचं कार्य करत असतो. म्हणजेच जर आपण बघा कष्ट करत असू तर पैसा कमावणं, बघा माणुसकी जपणं हे आपण कार्य करत असतो. परंतु कोणतीही गोष्ट तोडून टाकणं सोपं असतं. लहानपणापासून आपण बघा आपला मित्र असेल, आपला शेजारी असणारा मित्र, त्याच्याशी असणारं जी घट्ट नात्याचं बघा प्रत्यक्षपणे पाहायला जर गेलं ते नातं कुठेतरी तुटलं गेलं, एखादा क्षुल्लक कारण असेल, लहानपणापासून एका वर्गात शिकणारे, परंतु कोणतीही गोष्ट आपण तोडून टाकली की बघा जोडायला खूप वेळ लागतो. आपल्याला राग येतो, बरोबर की नाही? एका घरामध्ये बघा बहीण भावंड असतात, बहिणीला पाहायचं असतं सिरियल आणि भावाला पाहायची असते मॅच. प्रत्येकाच्या घरामध्ये असं पाहायला मिळत असतं. पण विचार जर केला, TV पाहण्यावरून वाद होत असतो. पण ज्यावेळी भावाला पाहायचे असते मॅच आणि बहिणीला पाहायचे असते सिरियल, तेव्हा त्याच TVच्या वादावरून ज्याच्या हातामध्ये रिमोट असतो तो प्रत्यक्षपणे बघा आनंदी असतो. कारण का, त्याला ती मॅच किंवा ती सिरियल पाहायला मिळालेली असते. परंतु जो दुसरा असतो बघा, ज्याच्या हातात रिमोट, त्याला ते प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. परंतु आपल्याला जर सिरियल पाहायला मिळाली नाही तर बहिणीचा राग बघा प्रत्यक्ष पाहायला मिळत असतं. आणि भावाला जर प्रत्यक्षात बघा TV पाहायला मिळाली नाही तर राग होणारच ना. मग शेवटी त्या रिमोटवर आपण ताव काढतो, राग काढतो आणि प्रत्यक्ष तो रिमोट बघा जमिनीवर फेकून देतो. काय झालं? रिमोटचे दोन तुकडे झाले. कुठपर्यंत वाद गेला? काय पाहायचं होतं ते तर बाजूलाच राहिलं, दोघांनाही आता पाहता आलं नाही. यातून काय साध्य झालं?
बघा, भाऊ बहिणीचं नातं असेल, भावाभावाचं नातं असेल, परंतु वाद टीव्हीमुळे झाला. समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. वाद टीव्हीचा नाहीये, वाद हा आपला आहे. जर आपण बघा समजून घेतलं असतं की बाबा पाहते टीव्ही पाहू दे, किंवा बहिणीने समजून घेतलं असतं किंवा भाऊ आहे मॅच बघतोय पाहू दे, समजलं की शांतता घरामध्ये पाहायला मिळत असते. परंतु ते नातं जोडण्यासाठी त्यासाठी कौशल्य आणि सावधगिरी बाळगावी लागते. कोणत्याही नात्याला किंवा गोष्टीला तोडणं किंवा नुकसान करणं खूप सोपं असतं. आता आपल्या आजूबाजूला असणारे शेजारी, बरोबर की नाही, पाहायला मिळतात की नाही, त्यांचं नुकसान होण्यासाठी आपण कितीतरी प्रयत्न करत असतो, परंतु असं नुकसान जर आपलं झालं तर आपण शांत राहू का, हे स्वतःहून पाहायला पाहिजे का नको, तुम्ही विचार करा. मग नात्याला किंवा गोष्टीला पुन्हा जोडण्यासाठी आपल्यामध्ये संयम असणं खूप गरजेचं आहे. तोडणं सोपं आहे हो. कोणत्याही नात्याचा शेवट करणं किंवा कोणत्याही वस्तूचं नुकसान करणं एक जलद आणि सोपी प्रक्रिया असू शकते. तोडणं सोपं आहे. बघा, दोन मित्र असतात, जीवाभावाचं नातं असतं, जीवाभावाचं प्रेम असतं, परंतु तिसऱ्याला ते खटकतं की हे दोघं मित्र बघा प्रत्यक्षपणे कुठेही जात असताना दोघं सोबतच जातात, मला कुठेही नेत नाही. परंतु तिसऱ्याच्या मनामध्ये काय असतं की मला कुठे नेत नाही याचा राग हा एका मित्राला सांगत असतो की हा मित्र तो तुझ्यासोबत आहे, तो अशा पद्धतीने बोलत होता. म्हणजेच काय, बोलला तर नाही, परंतु काय केलं त्यांनी प्रत्यक्षपणे जाऊन बघा त्याच्याबद्दल सांगितलं. आणि ज्यावेळी प्रत्यक्षात ते दोघं जीवाभावाचं मित्र होते त्यांच्यामध्ये एक प्रकारे भांडण झाले. मग आता मैत्री तुटली, आपल्याला आनंद झाला, परंतु आनंद हा क्षणिक असतो. आपल्याला माहित आहे की आपण चूक केलेली आहे, आपणच भांडण लावलेलं आहे, परंतु यामध्ये आपल्याला काहीच लाभ झालेला नाहीये, बरोबर की नाही? आपल्याला ते कळून चुकलेलं आहे, परंतु आपण काय करत असतो की आपल्याला कुठे नेत नाही किंवा आपल्याला काही सांगत नाही याचा राग आपण प्रत्यक्ष काढत असतो. परंतु खरं पाहायला गेलं तर जोडण्यासाठी सुद्धा आपण शिकलं पाहिजे हो.
आपल्या आजूबाजूला शेजारी असतात, त्यांचं भांडण होतं, एकमेकांना सांभाळून घेणं गरजेचं आहे. आपण एकमेकांबद्दल काय करत असतो? राग व्यक्त करत असतो. कशावरून भांडण झालं ते जर आपण समजावून सांगितलं की बाबा तुम्ही असं करू नका, समजावून जर सांगितलं नक्कीच एकाने माघार घेतली की दुसरा सुद्धा माघार नक्कीच घेईल ना. परंतु आपण जर त्या बघा भांडणामध्ये असे अजून शब्द वापरले की अजून भांडण होणार, बरोबर की नाही? त्यासाठी आपल्यामध्ये संयम असणं गरजेचं आहे. समजूतदारपणा, प्रत्येक गोष्टीमध्ये समजूतदारपणा असणं गरजेचं आहे. आपण फक्त समजून घेतो परंतु ते समजण्यास पलीकडचं असतं. वरी वरी वैभवाचं आणि अंतरी पोतडे नरकाची अशी गत होते. मग आपण ज्यावेळी ऐकून घेतो त्यावेळी सर्व डोक्याच्या वरून जातं का? नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे, अशी आपली अवस्था होते. आपल्याला ज्या प्रकारे बघा एखादी गोष्ट आपल्याला करायची आहे ते हिमतीने करायची, कोणालाही त्रास होणार नाही या दृष्टीने करणं गरजेचं आहे. आणि चुकीच्या पद्धतीने किंवा घाई गडबडीत केलेले कोणतेही कृत्य पुन्हा नुकसान करू शकते. का भाग दिला? आपण एखादं कार्य करत असतो, ते कार्य करत असताना चुकीच्या पद्धतीने करतो आणि घाई गडबडीत केलं की समजायचं त्या कामामध्ये पुढे अडथळा निर्माण होणार आहे. वेळ लागू दे ना, आपल्याला ते काम पूर्ण करायचं आहे ना, त्या यशापर्यंत आपल्याला, त्या यशाच्या टप्प्यापर्यंत आपल्याला पुढे जायचं आहे ना. मग आपण घाई गडबड करून काय साध्य केलं? त्या घाई गडबडीमध्येच आपला ध्येय पूर्णपणे बघा थांबला आणि थांबल्यामुळे ते काम शेवटी थांबावंच लागलं ना. मग बघा ते कृत्य, ते केलेलं काम आपल्या अर्धवटच राहिलं. आपण आपल्या टार्गेटपर्यंत, आपण आपल्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. मग याचा राग आपण दुसऱ्यांवर काढत राहिलो. मग यासाठी आपल्यामध्ये सावधगिरी बाळगता येणं शक्य, जितकं होईल तेवढं आपण सावध असणं गरजेचं आहे. परंतु नात्याला बघा टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. का भाग दिला? आपल्यामध्ये जेवढं कौशल्य आहे ना, आपल्यामध्ये बघा प्रत्येकामध्ये कला असते. ती कला सादर करण्यासाठी प्रत्येकजण काय करत असतो, पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असतो. मग जेव्हा प्रयत्न करत असताना आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे. आपण फक्त एवढंच विचार करतो, अरे ही व्यक्ती माझ्या पुढे चाललेली आहे, या व्यक्तीला पुढे जाता येणार नाही, यासाठी आपण काय करत असतो, अनेक अडथळे निर्माण करत असतो. कोणतीही गोष्ट तोडून टाकणं सोपं असतं हो. कोणत्याही गोष्टीमध्ये आपण बघा विचार जर केला तर अडचण, संकट, प्रसंग एकमेकांच्या रस्त्यामध्ये, वाटेमध्ये, बघा मार्गामध्ये आपण आणत असतो. परंतु आपल्याला सुद्धा माहीत असतं की आपण चूक करत आहोत आणि ही चूक आपल्या वाटेला जर आली तर आपल्याला सुद्धा अनेक संकट प्रसंग हे उद्भवणारच आहेत. जसे आपण बी पेरू ना तसंच आपल्याला ते पाहायला मिळणार आहे. म्हणून कोणत्याही नात्याचा शेवट करणं किंवा कोणत्याही वस्तूचं नुकसान करणं बघा आपल्या जीवावर होऊ शकतं. म्हणून कुठलीही गोष्ट ज्यावेळी संयम बाळगून आपण करू ना त्यावेळी ती नक्कीच पार पाडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, कोणतीही गोष्ट तोडून टाकणं सोपं असतं, पण जोडण्यासाठी आपल्यामध्ये कौशल्य आणि सावधगिरी असणं खूप गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.